An exclusive collection of diamond jewelry by PNG.
एकंदरीत व्यासपीठावर kolhapur शहरातील सर्वच उमेदवार, म्हणजे मागणी केलेली सर्वच उमेदवार इथं उपस्थित आहेत. मागणी करताना झाकून कोणी मागणी केली नाही, स्पष्टपणे सर्वांना ज्यातलं माहिती आहे की मी फॉर्म भरणार आहे, मागणी करणार आहे. मोदी साहेब आहेत, देवणे दादा आहेत, संजय बाबू आहेत, उत्तुरेत आहे किंवा हर्षल सुर्वे आणि कोण असतील. तर हा मुद्दा का सांगतो ऐका व्यवस्थित. मागणी करून थांबलो आपण, मागणी करून आपण थांबलो. वरिष्ठांना एक समजेना झालं की यांनी प्रत्येकाचा बायोडाटा देऊन खाली गेले, kolhapurला गेले सर्वजण, पण त्यानंतरचं काय, तुमची राजकीय हालचाल काय, तुम्ही कोणता मेळावा घेऊ शकता का, तुम्ही किती नगरसेवक किंवा जनता किती एकत्र करणार, याची वाट वर पाहत होते. पण ते आपल्याकडून घडेना आणि तोपर्यंत काँग्रेसची आक्रमकता सुरू झाली. ही खरी वस्तुस्थिती आहे. आपण इथं मित्र पक्षांना नावं ठेवण्यासाठी एकत्रित आलेलो नाही. महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आणि एका चांगल्या पक्षाचे पदाधिकारी म्हणून आपण एकत्रित आलो. पण ज्यावेळी लक्षात आलं की वरिष्ठांना काय हवं आहे, तर अगदी प्रामाणिकपणे सांगतो, भले मी उमेदवार आहे, मला उमेदवारी मिळेल किंवा नाही मिळेल, पण आपलं kolhapur शहराच्या उत्तर मतदारसंघामध्ये अस्तित्व दाखवायचं असेल तर जनता बाहेर काढायची आणि ती जनता बाहेर काढण्याचं काम पहिला मी सुरुवात केलं. उद्याच्या कार्यक्रमामध्ये किमान 2-3 हजार कार्यकर्ते असणार आणि कमीत कमी 1000 महिला भगव्या साड्या परिधान केलेल्या असणार. ही ताकद लावली. ऐकणाऱ्यांना काय वाटणार की रवी इंगवले स्वतःच्या स्वार्थापोटी हे करतो का? आई महालक्ष्मीची शपथ, ह्यातलं कोणालाही तिकीट मिळू दे, रवी इंगवले त्याचा सारथी म्हणून काम करतो.
उजडल्यापासून मी त्यांच्या दारामध्ये त्यांचा प्रचार प्रमुख, man money and muscle, man money and muscle ह्या तिन्ही गोष्टी घेऊन मी एकत्र येणार. ही सत्यता आहे. पण अचानकपणे काही ना काहीतरी घडामोडी घडत असतात. आपल्या पक्षाच्या जीवावर पूर्वी भाजप पक्ष मोठा होत होता, पण आता अन्य पक्ष मोठे होऊ लागले. म्हणून माझं प्रामाणिक म्हणणं का आपल्यात वादविवाद नव्हते आणि आताही नाहीत, पण एकत्रित आणि संघटितची जी व्याख्या असते त्या व्याख्येसाठी आजचा मेळावा. kolhapur शहराचं जर हे गेल्या 4-5 वर्षाचा जर राजकीय आढावा घेतला, म्हणजे पक्ष फुटाफुटीची सुरुवात झाली त्यावेळीपासून, तर प्रत्येक वेळी उद्धवजी साहेबांचा निरोप आल्यानंतर शिवसैनिक रस्त्यावर उतरून काँग्रेसचं काम करत होता. चंद्रकांत जाधवांच्या मृत्यूच्या पश्चात ही सीट आली पाहिजे, ही भावनिकता, ही आमची बहीण या नात्यानं उद्धव साहेबांनी आपली जागा बहाल केली काँग्रेसला. ठीक आहे, मानसिकता तयार केली शिवसैनिकांची. मुंबईतून कमीत कमी 100 नगरसेवक खाली आले जयश्रीताई जाधवांचा प्रचार करण्यासाठी. इतकी ताकद आणि इतकी प्रतिष्ठापणाला उद्धव साहेबांनी त्यावेळी लावली. अगदी त्यानंतर देवणे दादांच्यासाठी आम्ही फिरत होतो, त्यांना उमेदवारी मिळेल. आमचं म्हणणं असं होतं की काय निकाल लागतो लागू दे, पण शिवसैनिकाला द्या, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला लोकसभेचं तिकीट द्या, पण तेही मिळालं नाही. kolhapur जिल्ह्याच्या गादीचा सन्मान ठेवण्यासाठी आपले पक्षप्रमुख kolhapur जिल्ह्यामध्ये वाड्यावर येऊन त्यांना नमन करून पुन्हा त्यांना तिकीट देण्यास भाग पाडून एकत्रित सगळ्यांना घेऊन आपल्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना थांबवून पुन्हा आपण एकत्रित आलो. पण ते कोणासाठी आलो? पुन्हा काँग्रेससाठी आलो. काँग्रेससाठी आल्यानंतर ही वस्तुस्थिती सांगवले. जरा मी तुमचं एक्स्ट्रा एक 2-4 मिनिटं घेतो. सत्य परिस्थिती. काँग्रेसच्या काळामध्ये ह्या 2 सीट आपण आणून दिल्या, पण आज आपण आपल्या अस्तित्वासाठी आपल्याला झगडावं लागतं, हे आपलं दुर्भाग्य आहे. आणि जर वस्तुस्थिती पाहिली, ऋतुराज पाटील हे 40,000 मताचं मताधिक्य होतं त्यांचं दक्षिणमध्ये, तर ते आता शाहू महाराजांच्या वेळी फक्त 6,000 आलं.
आणि kolhapur उत्तरमध्ये जयश्रीताई जाधवांचं लीड हे 26,000 होतं आणि ते शाहू महाराजांच्या वेळी 13,000 वर आलं, 19,000 वर आलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य किंवा मूळ मुद्दा काय, जर लीड खाली येत असेल आणि जर shivsena आमची नसती तर, दक्षिणमध्ये आम्ही नसतो तर, प्रपोगंडा करून शिवसेनेत दुपळी आहे का, शिवसेनेच्या उमेदवारामध्ये रसिकेत आहे का, कोण ना कोणतरी काही ना काहीतरी बातम्या पसरवत आहेत. माझी एक विनंती आहे आपणा सर्वांना, व्यासपीठावर उपस्थितात कसलीही दुबळी नाही, नसणार, याची जबाबदारी याची खबरदारी आम्ही सर्वजण घेत आहोत. कारण ज्यावेळी आपण आंदोलनाला एकत्रित आलो, देवणे दादा आणि मी पोलीस डिपार्टमेंटच्या गाडीतून पिंजऱ्यातून आम्ही एकत्र आत गेलो आणि एकत्रित बाहेर आलो. एकत्रित आपण अन्न खातो, आंदोलन करतो, उपोषण करतो. मग अशा वेळी वाद विवाद करून आम्हाला तरी काय मिळणार आहे? आपल्या पक्षाचं नुकसान होणार आणि पक्षाचं नुकसान करायचं नाहीच ह्या उद्देशानं माझ्या आयुष्यातली प्रतिष्ठा आणि माझ्या आयुष्यात मी मिळवलेली लोक मी उद्या बाहेर काढायला आणि हे शिवसेनेसाठी, हे रवी इंगवलेसाठी नाही, हे फक्त आणि फक्त शिवसेनेसाठी. उमेदवारी कोणालाही मिळो, ताकदीनं बाहेर पडणार हे आपल्याला शिवसैनिकांना मी पत्रकार बंधूंच्या पुढ्यात अभिवचन देत आहे. दैनिकांमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीनं चुकून कोण तर बुकसेट बाळा बातमी देताना काय आपल्या हातून नजर चुकीनं काय घडतं का याकडे देखील लक्ष देणे काळाची गरज आहे. प्रतिज्ञाताई उत्तूर यांचं माझं नाव त्या ह्याच्यामध्ये नव्हतं, याची दक्षता घ्या, कारण दिसताना चुकीचं दिसतंय, नजर चुकीनं राहणं. आता माझ्याकडून नजर चुकीनं रीमाताई देशपांडेंचा एक फोटो राहिला, मी अगदी जाहीररित्या त्यांच्याकडे माफी मागतो या व्यासपीठावरून, कारण तो माझ्याकडून राहिला नाही, छपाईवाल्याकडून राहिला. पण अशा चुका इथून पुढच्या काळामध्ये घडू देऊ नका. उमेदवारी कोणालाही मिळो, पक्ष प्रमुखांचा आदेश, पक्ष श्रेष्ठींचा आदेश, जे आपले कोण पदाधिकारी आहेत वरून मातोश्रीचा जो आदेश येईल तोच आदेश हा रवी इंगवले 100% पाळणारच आणि आपणही पाळावा एवढे व्यासपीठावर मी विनंती करतो.